नाही गरमायले हो.
अरे बापरे, एवढं फॅमिली कसे आहात?
अरे बापरे,
ठीक आहे. <laughs> ओके, अरे गावरान भाषा ही.
या शेंगा खायला.
अरे बापरे, ठीक आहे, बरं की नाही? रमा काय करते? रमा शेंगा वगैरे चालू आहेत. काय काय घेतलं रमा?
बेरी आणि परत काय ते पेरू, पेरू आणि बेरी.
हा, काय घेतलं अजून? पेरू आणि बेरू घेतला. आणि स्पेशली आम्ही मग काय,
पेरू आणि पेरू पेरिया.
ओके ठीक आहे. तर आम्ही चाललोय आरे कॉलनीमध्ये. ओके, आरे कॉलनीमध्ये.
एक हा पेरूचा एक बेलच प्रमाण.
आणि गंमत अशी मित्रांनो, हे जे झाड आहे, हे झाड बघू शकताय, कमीत कमी पन्नास वर्ष झाड आहे का? पन्नास वर्ष बघ,
हम्म
है ना. ही आरे कॉलनी एक अशी आहे तुम्हाला मित्रांनो, इथून आपल्याला जवळजवळ मला वाटतं एटी पर्सेंट ऑक्सिजन जे आहे तुम्हाला आरे कॉलनीमधून भेटलं आहे. हे झाड झुडून बघू शकताय तुम्ही यार, आहे ना, बघा, आहे ना बा. पण खूप छान आणि खूप ओल्ड मला इथून सगळ्यात आणि थंडगार हवेचं ठिकाण मुंबईमध्ये जर कोणतं असेल तिथे आरे कॉलनी आहे.
खूप छान आहे. म्हणून तिथे वाघ वाघ
<laughs> हो, वाघ लांडगे असतात ना मग.
लांडगे कोल्हे
आणि खूप खूप सुंदर असा एरिया ही आरे कॉलनी.
कोणी जास्त
वाव, जबरदस्त.
मागच्या टायमिंगला एका लेडीज जवळून उचलून वाघाने मुलगा दिलेला, तिचा मुलगा, मुलगी मुलगी
हा, त्याच्यामुळे आरे कॉलनी मध्ये फिरताना ना तर
डेंजर डेंजर पण एरिया
डेंजरस पण आहे, ठीक आहे, पण ज्याला डेंजरस त्याला आपण वाघाला घाबरतो का? आम्ही ना घाबरत.
म्हणून उंदराला घाबरून पळतात हाताला.
उंदराचं सोडून दे. <laughs> आणि मेन मुंबईचा जलाशय आहे बघा, हे बघा जलाशय वगैरे आहे आणि खूप चांगला व्ह्यूज आहे यार, बघण्यासारखं. मला खूप आवडते आरे कॉलनीमध्ये यायला. बरं की नाही? आरे कॉलनी म्हणजे या एक असा स्पॉट आहे ना, खूप खतरनाक आरे कॉलनी पॉईंट आहे ना मग.
हो, खूप छान वाटतंय.
हो, समोरचा दाखवतो तुम्हाला नंतर. हा,
नाही होत.
हे बघा, हा समोरचा नजर आहे. हा झाड बघा, किती उंचे उंचे झाड आहे ते, बघायला पण मजा येते जबरदस्त आहे ना मग. हे बघ, हे झाड आहे म्हणून मित्रांनो आपण आहे, त्याच्यामुळे झाडे लावा रे बाबा हो, झाडे लावा तर ऑक्सिजन भेटेल, नाही तर काहीच भेटणार नाही. राईट मग,
हो, बरोबर आहे.
है ना?
मग
नाही ते काहीच खरं नाहीये. बघा मित्रांनो, हे आरे कॉलनी खूप जंगल आहे, खूप चांगलं बघण्यासारखं आहे बाबा. सगळीकडे जंगल जंगल आहे, है ना मग.
हो, खूप जंगल आहे.
आणि मेन माहिती का, हिरवं गार हिरवळ खूप आहे इथे, हिरवळ बघण्यासारखे आहे.
आणि इथे ओरिजिनल गावरान तूप, दही, लोणी, ताक.
हा ओके मित्रांनो, हे आहे आरे कॉलनीचं जंगल. वाव, रमा रमा घामागर झाली आहे. पण रमा तरी पण इथं तुला बरं वाटत असेल ना रे?
हा,
हम्म, बरं वाटायला.
कारण की यार ह्या रस्त्याने फिरणं पण थोडं डेंजरस आहे.
लांबूनच वास सुटलाय.
हा,
इथे तूप, दही, लोणी, ताक हे सगळं इकडे ओरिजिनल भेटते.
काय खायचं रे?
आणि इथं गाईंचा म्हणजे अं, खूप मोठा तबेला आहे, खूप मोठा असा तबेला आहे.
हम्म अरे बापरे, सगळे इथं आलेत ना.
किती गर्दी झाली तिथे,
ऍक्च्युली इथं ओरिजिनल तूप वगैरे भेटताय ना बाबा. हे बघ, खूप क्राऊड आहे इथे.
पण खूप गर्दी झाली त्याच्यामुळे.
ओके, पण आपण थांबणार नाहीयेत. पण रमान मी थांबणार नाहीये, कारण की आम्हाला पुढे जायचंय. ओके रमा, चल लवकर. रमा माझ्या पाठीमागं चलते. आईला पाणी टपकतंय रे बाबा ट्रेन मधून. ओए रमा, चल की लवकर.
गाड्या येत आहेत, गाड्या येत आहेत ना.
हा, गाड्या याच्यात भीती वाटते आहे ना मग.
मग
हा मित्रांनो, रमा मी चाललोय.
ते म्हणे नैना सर काही ओळखीचे आहेत का?
हो,
तर मी म्हटलं तुमच्या ओळखीचे आहेत का? नाही म्हणलं मिस्टरांच्या ओळखीचे.
मग सांगा ना बिंदा सुपरवायझर, मग काय टेन्शन.
नंतर मी ते म्हणजे अच्छा म्हणलं तिकडे सुपरवायझर आहे ते वाडामध्ये मध्येच आहे.
हा <laughs> तो ना भाई, जब बड़ा पोस्ट होता है तो कुछ अलग ही बात होता है, कुछ भी हो.
हम्म.
अरे मित्रांनो, चला आलो आम्ही आरे कॉलनी मध्ये.
पण मी कधी खरं खरं मी एवढा विचार नव्हता केला एवढा मोठा.
हा, टाटा जॉब दिलाय ना.
हम्म.
ऐसाच होता है, जब नसीब होता है तो मिलता है. मित्रांनो, आजचा खूप चांगलं आहे, आजचा खूप दिवस चांगला गेला आमचा. ओके, कारण की आर्मी कॉलनीमध्ये फिरतोय आम्ही, जिकडे तिकडे बघू शकताय, खूपच झकास मजा येते. आणि मेन काय मित्रांनो, मुंबईच्या धगधग वातावरण नाही इथे रावणी बघ चाललोय एका कोपऱ्याने चाललो आहे मी. पाठीमागं बघा कसा घास आहे. हा घास स्पेशली जे म्हणजे म्हशी वगैरे असं दूध देण्यासाठी त्यांच्यासाठी वापरला जातो, माहिती का. आणि इथून मुंबईला सगळ्यात मोठा दुधाचा साठा इथून प्राप्त होतोय. हा आहे फिल्टर पाडा, आरे कॉलनी. बरं चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सगळा कसा वाटला मला प्लीज सांगा.
खूप छान जंगलामध्ये काय काय मजा केली, काय काय खाल्लं, काय काय नाही, काय काय बघितलं आम्ही आज, काय काय विचित्र विचित्र प्राणी बघितले
खूप या जंगलामध्ये ना. ओके चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
ते माणसाच्या रूपामध्ये.
<laughs> ओके चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye, thank you very much.